Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. गणपतीच्या आगमनाला काहीच तास शिल्लक राहिले आणि अशातच खरेदीची लगबगही वाढली आहे. सिंधुदुर्गातील प्रत्येक बाजारात आज हेच चित्र आहे. असोच वेंगुर्ल्याचो चवथीचो बाजार भरलोसा. याचा आढावा घेतलाय वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परब यांनी.
नमस्कार, अ, कोकणसाद लाईव्हमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत असा. अ, मी आता असं आहे वेंगुर्ल्याच्या बाजारात असे आणि आपल्या कोकणवासियांचो अ, लाडको सण, ज्या सणाची आपण आतुरतेन वाट बघत असतो वर्षभर, तो सण काही तासांवर येऊन अ, अ, ठेपलेलो असा आणि अ, अ, काही तासात आपल्या गण ग लाडक्या गजाननाचा, गणपतीचं आगमन या प्रत्येकाच्या घराघरात होताला. आणि त्या अगोदर आपण बघूचा तर आता चाकरमानी दाखल झालेले असत, अ, अनेक जे नोकरीनिमित्त बाहेरगावात असतात ते जाक दाखल झालेले असत. त्याचप्रमाणे या ठिकाणचे जे अ, गावकरी असतात त्यांची सगळी साफसफाईची कामासुद्धा संपलेली असत आणि आता बाजारात लोक बाहेर पडलेले असत. अ, मी आता असे वेंगुर्ल्याच्या बाजारात बघूया काय काय बाजारात असा आणि आज का बा या किमती काय काय असत, कारण माटवीचा सामानसुद्धा या बाजारपेठेत दिलेला असा आणि इतर सुद्धा माझ्या मागे बघू शकता शोचे अ, फुलांचे अ, शोचे साहित्य असत, फुलं असत, फळं असत, सगळं असं. पण काय किंमत हा या सगळ्याची आणि काय काय बाजारात दिला वेंगुर्ल्याच्या, तर आज अ, तुमका दर्शकांका दाखवायचं आहे. चला बघूया. पहिला म्हणजे आपल्या बाप्पाच्या आगमनाक जी साहित्य लागता पूजेचा ता सगळा हयसर हा. आमचे केसरकर कुटुंबीय ह्या बाजारात घेऊन बसलेले असत. काय काय हा तुमच्याकडे?
लडापुडा, धूप, अगरबत्ती, कापूर, वाती, वस्त्रा, त्याच्यानंतर अ, मोदक असत, अ, आपल्या गवे नवीन प्रकारचे धूप असत.
धूप असत.
आपण अ, पत्रावळी, द्रोण, जास्तीत जास्त लोकांची सोय केलेली आहे.
हा, म्हणजे सगळ्या चतुर्थीक जा लागता सामान ता तुमच्याकडे असा.
जा लागता त्या सामान
अ, तर अगरबत्ती सुद्धा, मोठी अगरबत्ती सुद्धा दिसत.
तुमचा फक्त येवचाच हा.
होय होय. आपले इतके आपले पेपर विक्रेते आहेत केसरकर काका. काका काय म्हणतात?
हा, आरती संग्रह इले आहेत तुमच्याकडे. हा, सगळे आरती संग्रह त्यांच्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहेत. काही मोफत आरती संग्रह सुद्धा ते या ठिकाणी ठेवतात. असे या ग्रामीण भागाचे विक्रेते सुद्धा आपल्याकडे इलेले आहेत. जास्वंदीची फुला सध्या या चतुर्थीच्या काळात कमी बघूक मिळतात, एरवी असतात मात्र. कशी का जास्वंदीची फुलांची काय किंमत हा? जास्वंदीची फुला पाच रुपयाने एक फुल. जास्वंदीच्या फुलाची किंमत पाच रुपयाने एक फुल अशी असा. ही भाजी सुद्धा बघा दिसता, गावठी भाजी. दोडकी आहात. दोडकी कशी घे दोडकी?
ऐंशी रुपये जोडी.
ऐंशी रुपये जोडी, पन्नास रुपये एक दोडकी.
हा, पन्नास रुपये या.
आणि हे सगळे माटवीचा सामान या ठिकाणी. ही आपली काकी आहे, ही बाजारात असता दररोज. वेंगुर्ल्याच्या मार्केटात तुमका काकी बघूक मिळतली. आज हरताळका असा आणि हरताळकाक महिलांचे उपवास असतात आणि या उपवासाक सुद्धा ही आडसारा बाजारात दिलेली आहेत. कशी बाजारात आडसारा कशी हो? साठ रुपये. साठ रुपये एक आडसाड. एका आडसाराची किंमत साठ रुपये हा. ही सुपा सुद्धा इलेली आहेत बघा, हे सुपा दिसतात. ही आज पुन्हा कमी बघूक मिळतात सुपा. हे टोपले सुद्धा आहेत बघा. कशी काय किंमत आहे टोपलेची गे? वीस रुपये. आ तीनशे रुपये. तीनशे रुपये एक टोपली हा. सुपा सुद्धा आहेत बघा, फळा सुद्धा आहेत जी. हे सगळे महिला ग्रामीण भागातून इलेले आहेत आपली सगळी वस्तू भाजी वगैरे घेऊन काय काय लागतात ती. काय आणलं? काय काय हा? काय काय हा? भोपळे. भोपळे कसे? भोपळ्यांचे पेशी तीस रुपये भोपळे. आणि केळी भाजीची हा शंभर, शंभराची चार. लोक बघून येतली मग तुमच्याकडे. <laughs> हे सुद्धा हे माटी एक बांधतात बघा, बेडे. बेडे सुद्धा. काकी बेडे कसे घे घ्या माया? ही बेड्यांची माटी एक बांधा घेतात ना. कशी तोडू नको, कशी ती? हो, सहाशे रुपये पुरा पुऱ्याचे. हो, <laughs> आडसर आडसर कशी गे? पन्नास रुपये. पन्नास रुपये आडसर आहात बघा. असे वेगवेगळे वस्तू सुद्धा आहे बाजारात आपणाक बघूक मिळतात. केळीची पानं सुद्धा आपणाक दिसतात बघा विक्री केलेली. केळीची पानं कशी का की सांग फक्त सांग. <laughs> पन्नास रुपयाक पाच. पन्नास रुपये पाच केळीची पानं. लाय कसे हो?
फक्त तीस.
तीस रुपये पॅकेट पुरा.
नाडापुडा वीस.
नाडापुडा वीस. ते का जवळ लायल्यान दुकान. ए कुवले कसे? या कुवले नाही, सॉरी, निरफणस. निरफणस निरफणस दीडशे आणि दोनशे निरफणस. ही वेंगुर्ल्याची बाजारपेठ. <laughs>
नाही गया.
कसे ते लाये? हा तीस रुपये. हा शाळेक सुटी. <laughs> साहित्य सुद्धा गणपतीचं साहित्य सगळं असं आपणाकडे बघूक मिळतं. होय सांगतो, येतं या पुरा करते. केळी कशी? हा साठ रुपये पन्नास रुपये डझन. हे फुलांची फुला सुद्धा बघा या ठिकाणी सजलेलो आहे वेंगुर्ला बाजारपेठ फुलांनी. केळी कशी आहात रे? चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये पासून केळी सुरू असत बघा. फुलांचं पण आपणाकडे बघूक मिळता. हार वगैरे वेगवेगळे. कसे आहे तो?
शंभर रुपये.
शंभर रुपयापासून सुरू. बघा अळू आता ही बघा कमळा सुद्धा या सीझन मध्ये आपणाकडे बघूक मिळतात. अळू इलेली आहे. काकी कमळा कशी गे? दहा रुपये पेंडी. दहा रुपये.
आणि अळू कसा? अळू
अहो वीस रुपये.
वीस रुपये काय एक पेंडी.
एक पेंडी.
हा, ती एक पेंडी. हा, वीस रुपयाची एक पेंडी. आणि कमळा असत दहा रुपये पेंडी. होय. काय म्हणतात? ओके, बाजारपेठेत ती आपला फळ मार्केट आहे आणि फळ मार्केटात पण फळांची किमती विचारूया.
कशी किती किती आहे? किती आणि ऐंशी ऐंशी रुपये. हो, एकशे साठ रुपये किलो.
सफरचंदा
सफरचंद एकशे साठ, दोनशे चाळीस,
एकशे साठ दोनशे चाळीस रुपये किलो सफरचंदा, दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये,
ही पाच फळांची किंमत कशी?
अहो पाच फळांची किंमत सांगा.
एकशे वीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे साठ.
एकशे वीस रुपये, एकशे चाळीस. ए गुलाबा कशी? हा, ही मोठी पंचवीस रुपये एक गुलाब. आणि हे मोठे हार, हे हे मोठे हार हजार रुपये. मोठे हार दिसतात बघा तुमका, हे बनवलेले आहोत. एक हजार रुपये किंमत हारांची आज. आणि खायचे म्हटलं हे हे बघा, हे हार दिसतात बघा तुमका, आठशे रुपये किंमत आहे हाराची. असे वेगवेगळ्या क्वालिटीत तुमका हे हार वेंगुर्ल्यात बघूक मिळतले. ऑर्डरच्या आत काय बनवलेले बनवलेले जात. ऑर्डर असली पण ते ऑर्डर दिल्यात तरी सुद्धा तुमका ते हार बनवून देतील. पण आता हे हार हय काकी चिबूड कसे
हो, तो बघ, तो कसलो होय तो बघ आधी.
कसले सांग तरी, किमती तरी सांग.
सांगा, केदो होय तो सांग.
हे लहान मोठे हे कसे कसे ते थांब, इतक्यात सांगा नको, किंमत तरी सांग आधी.
होय हो. त्याचे पन्नास दे, साठाचो हा पन्नास.
पन्नास रुपये साठ रुपये. थांब येतोय, नेव घेतोय.
कधी येतलो?
थांब आधी त्यांका सांगते मग लोकांका किमती.
तुका मोबाईलात टाकता.
<laughs> चिबूड सुद्धा दिसतात आपणाक. कसे चिबडांची किंमत? तो मोठे मोठे चिबडाची काय हा?
मोठ्याची शंभर ऐंशी आहे, ऐंशी असा पन्नास.
आता लोक बाजारात येऊक सुरुवात झालेली आहे बघा. हे वेगवेगळे वस्तू, चटईपासून सगळे वस्तू सुद्धा बाजारात आपणाक बघूक मिळतात. आता पुढे पुढे अजून गर्दी चालू होतली बाजारात. आता लोक सुरू झालेली आहेत येऊ. <clears throat> भाजी सुद्धा बघा ताजी. टमाटे कसे आहेत? चाळीस रुपये किलो. कोथिंबीर साठ रुपये. मिरच्या भाजी सुद्धा. कोबी कसं हो कोबी? चाळीस रुपये किलो. कांदे? हय. अशा प्रकारे वेगवेगळे वस्तू तुमका या वेंगुर्ल्याच्या बाजारात बघूक मिळतले. अशा प्रकारे वेगवेगळे वस्तू तुमका वेंगुर्ल्याच्या बाजारात आज खरेदी करूक मेळतले. अजून आता लोकांची गर्दी सुरू हा. लोका बाजारात बाजारपेठेत येऊक सुरुवात झालेली आहेत. अजून गर्दी वाढतली आणि आज लोकांची गडबड हा. गणपती सुद्धा घराकडे आणूचो आणि त्यानंतर बाजार सुद्धा करूचो हा. त्यामुळे आणि सगळी लोक चाकरमानी सुद्धा दाखल झालेली आहेत आणि उत्साह, चतुर्थीचो उत्साह प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आपणाक बघूक मेळता. त्यामुळे सगळ्या कोकणसादच्या सगळ्या दर्शकांका गणेश चतुर्थीचे हार्दिक शुभेच्छा. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.